रॅगिंग ही समाजाला लागलेली कीड, ॲडव्होकेट गणेश आळंदीकर. बारामती तालुक्यातील सोमेश्वर विज्ञान महाविद्यालयामध्ये रॅगिंग प्रतिबंधक दिवसाबद्दल सामाजिक न्याय, पत्रकारिता अशा विविध पदावरती कार्यरत असलेले अष्टपैलू व्यक्तिमत्व ॲडव्होकेट गणेश आळंदीकर यांनी विद्यालयात विद्यार्थ्यांना रॅगिंगविषयी सर्वांना समजेल अशा सोप्या भाषेत रॅगिंगचे तोटे, नुकसान समजावून सांगितले. यावेळी बहुसंख्येने विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते. या कार्यक्रमाला कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर SB Suryavanshi व राऊत मॅडम व त्यांचा स्टाफ उपस्थित होते. प्रतिनिधी, Maharastra News 11, Someshwar नगर.
तर हा विषय महत्त्वाचा आहेच, परंतु सिनियर मुलांनासुद्धा कधी कधी असं वाटतं, द्वितीय तृतीय वर्षाचे विद्यार्थी असते तर त्यांनाही अजून ते उपयोगी ठरलं असतं. हरकत नाही, तुमच्या दृष्टीने देखील जो हा कार्यक्रम आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. रॅगिंग आता बऱ्यापैकी सरांनी आपणास माहिती सांगितलेलीच आहे. रॅगिंग म्हणजे काय? सिनियर होतात ते ज्युनियरपासूनच होत असतात, मात्र सिनियर झाल्यावर थोडासा जसं म्हणतात ना, पोराची बापाला चप्पल आली तुझं मोठा झाला, तसं कधी कधी त्याला अहंभाव चढतो त्या विद्यार्थ्याला. तो अहंभाव चढल्यानंतर तो कधी कधी तुम्ही ज्यावेळी नवीन येता कॉलेजमध्ये त्यावेळी थोडासा त्यांच्यामध्ये एक हे असतो, इगो असतो, काय रे काय करतोयस. आणि बऱ्यापैकी आता विविध कॉलेजमधून आपण पाहिलं तर निश्चितपणे त्या ठिकाणी रॅगिंगसाठी वेगवेगळ्या कमिटी केल्या जातात. प्रत्येक कॉलेजला कमिटी केली जाते. रॅगिंग ही अतिशय समाजाला लागलेली अतिशय मोठी कीड आहे आणि ही कीड दूर करण्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्याने जागरूक राहिलं पाहिजे, प्रत्येक पालकांनी जागरूक राहिलं पाहिजे, प्रत्येक शिक्षकांनी जागरूक राहिलं पाहिजे. या सर्व गोष्टी आपण काटेकोरपणे अंमलबजावणी केली तर निश्चित ही रॅगिंगची कीड आपण दूर करू शकू. आता रॅगिंगबद्दल सरांनी सांगितलं आहे की रॅगिंग काय असतं. एखाद्या मुलाला चिडवणं, मुलीला चिडवणं, विशेषतः मुलींना जास्त चिडवलं जातं मुलांकडून. आणि सर्व एक तुमचे कलिग जे असतात ते तुम्ही करत नाही, परंतु सिनियर मुलं करतात हे. आज आपण पाहतो की खूप परदेशातून देखील चालतं, सगळीकडे चालतं. अतिशय वाईट पद्धती, विशेषतः माझ्या माहितीनुसार MBBS college, medical college आणि IIT engineering college या कॉलेजेसमध्ये खूप मोठ्या प्रमाणात रॅगिंगचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्याचे परिणाम असे होतात. समजा एखाद्या मुलाने तुम्हाला चिडवलं, तुम्हाला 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 त्या ठिकाणी एखाद्या मुलाने तुम्हाला चिडवलं की काही नाही, तू नवीन आलीस, अशीच दिसते, तशीच दिसते, अमुक तमुक काहीही चिडवू शकतात ते सिनियर मुलं. तर त्यावेळी तुम्ही काय करायचे? तुम्ही त्यावेळी काय करायचे? तुमच्याकडे रॅगिंग विरोधी कमिटी आहे, तुमच्याकडं प्रत्येक गोष्टीला पर्याय असतो. तसा या ठिकाणी तुम्हाला बऱ्याचशा बाबी तुम्हाला म्हणजे अगदी तुम्हाला त्याच्यामध्ये तक्रारी करता येतात. त्याचे मेल ID असतात, नंबर आहेत, रॅगिंग प्रतिबंधक नंबर आहे. तर या सर्व गोष्टींवरती तुम्ही डायरेक्ट टोल फ्री क्रमांकावरती नंबर करून तुम्ही त्या ठिकाणी कॉल करू शकता. आता विद्यार्थ्यांना असं वाटतं की रॅगिंग म्हणजे कॉलेजच्या अंतर्गत आहे, काय होईल, जास्तीत जास्त कॉलेज माझं जाईल, याच्यावरती काय होईल, मला रस्टिकेट करतील, याच्यावरती काय होईल. पण नाही, सन 2019 साली हे सगळ्याचा अभ्यास करून केंद्र सरकारने एक बिल पास केलं. त्याला Prohibition and Eradication of Ragging Bill 2019 असं नाव दिलं आणि अतिशय डीपमध्ये त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की कशा पद्धतीने तुम्ही अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, तुम्ही अगदी काय करता त्याच्यामध्ये त्या मुलांना, any conduct by any student or group to student, whether by word spoken or written. आता पहा, हे पहिलं पूर्वीचा काळ होता बघा, चिठ्ठ्या लिहायच्या, काहीतरी नाव टाकायची, कुठं ब्लॅकबोर्डवर काहीतरी लिहायचं, हे तर आहेच आहे, त्याच्यावरून तर होतीच होती. परंतु आता नवीन जशी अमेंडमेंट झाली, जसं बदल झाला त्याच्यामध्ये काय केलं त्यांनी की SMS केला. बऱ्याचदा मुलींचे नंबर बऱ्यापैकी कोणी क्लास टीचर कडून घेतात, कोणी कुठल्या तरी प्रोजेक्टसाठी वही घेतलेली असती, प्रोजेक्टपासून तुमचं ट्रान्सफॉर्मेशन कुणाच्या कुणाच्या तरी मित्राची बहीण असते, कुणातरी काय असतं, त्यामुळे बऱ्यापैकी मुलांकडे ते नंबर असू शकतात. मुलं काय करतात, SMS करतात, काहीतरी टॉन्ट करतात, समोर काहीतरी वेगळ्या पद्धतीचं तिला बोलण्याचा प्रयत्न करतात, छेडतात. त्या ठिकाणी एकटी कुठं दिसली तर तिचा इव्हन पाठलाग केला तरी, सपोज एखाद्या मुलाने एखाद्या मुलीचा गाडीवरती सोमेश्वर इंजिनिअरिंग कॉलेजपासून तुम्ही निघालाय कॉलेजमधून आणि तुम्ही जाताय कुठं याच्यामध्ये ST स्टँडवर, तर ST स्टँडपर्यंत त्यांनी फक्त पाठलाग केलाय तुमचा, काही केलेलं नाही तुम्हाला, बोलला नाही तुम्हाला, काही नाही, काही नाही. That amounts to be ragging. Even हे कॉलेज कॅम्पसमध्येच नव्हे तर कॉलेज कॅम्पसच्या बाहेर देखील तुम्हाला या गोष्टीचा फायदा घेता येऊ शकतो. त्या ठिकाणी तुम्हाला कंप्लेंट करता येऊ शकते. तुम्हाला त्या ठिकाणी तुम्ही अँटी रॅगिंग कमिटी आपल्याकडे आहे. दुसरी गोष्ट आपणास माहीत असेल, आपण या ठिकाणी तुम्ही ज्यावेळी ॲडमिशन घेता त्यावेळी तुमचे फॉर्म भरून घेतले जातात. त्या फॉर्ममध्ये स्पेसिफिकली सर्व गोष्टी लिहिलेल्या असतात बघा त्याच्यामध्ये, की माझा पाल्य जर रॅगिंगच्या याच्यात अडकला तर जी काही शिक्षा होईल त्या शिक्षेला मी पात्र असेल. त्याच्यामध्ये असं म्हटलं जातं की कोणताही माझा पाल्याने कोणतीही रॅगिंगच्या प्रतिबंधक अशी कोणतीही कारवाई केली, रॅगिंग कायद्याच्या विरोधात जाऊन काही कारवाई केली, काही कृत्य केलं तर त्याला होणाऱ्या शिक्षेस माझी संमती असेल. It means तुम्ही ॲटोमॅटिकली गुंतवून घेता, कॉलेज पण सेफ राहतं आणि त्यावेळी मात्र तुम्हाला मग कोणीही वाचवणारं येऊ शकत नाही. तुमच्या पालकांनी लिहून दिलेलं असतं, पाल्यांनी लिहून दिलेलं असतं. एखाद्या मुलींनी कंप्लेंट केली तर त्या ठिकाणी तिचा मोबाईल चेक केला जातो, तिचा काय असेल ते CCTV footage check केलं जातं किंवा अँटी रॅगिंग कमिटी, सपोज मी तुमच्या अँटी रॅगिंग कमिटीमध्ये आहे तर मी संध्याकाळच्या वेळी मला वाटलं काही नाही पिंगळे सर चला जाऊन येऊ आपण हॉस्टेलवरती चक्कर मारून येऊ, मी हॉस्टेलवर येऊ शकतो, मी चेक करू शकतो आणि मला जर तिथं कुठं काही चुकीचं दिसलं तर त्या ठिकाणी मी निश्चितपणे त्याचा रिपोर्ट माझ्या कमिटीमध्ये सादर करतो. प्रिन्सिपल असतील, माझे सर्व कलिग्स असतील त्यांना मी तो सादर करतो आणि त्याच्यानंतर मी त्या संबंधित व्यक्तीची तक्रार युनिव्हर्सिटीकडे जाईल, UGCकडे जाईल आणि आम्हाला वाटलं तर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या विरुद्ध FIR करू शकतो. आता बघा याच्यामध्ये एक कलम असा आहे, त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलंय की save as provided under this act, the provision of this code criminal procedure 1973 shall be applicable to any trial under this act. म्हणजे तुम्ही फक्त कॉलेज आणि युनिव्हर्सिटीच्या शिक्षेला जबाबदार नसाल तर तुम्ही क्रिमिनल ट्रायलच्या तयारीने सुद्धा तुम्हाला जावे लागेल. त्या ठिकाणी आम्ही FIR दर्ज करू शकतो. आता इथं CRPC लिहिलंय, परंतु आता 2023 साली BNS आला, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता म्हणून ऍक्ट आलेला आहे, तर त्या ऍक्टनुसार आता तुमच्यावरती कारवाई होईल. अतिशय स्ट्रेंजंट पनिशमेंट त्यांनी केलेले आहे. जी पूर्वी 2 वर्षाची शिक्षा होती तिथं त्यांनी आता भारतीय न्याय संहिता 2023च्या अंतर्गत त्यांनी 5 वर्षाची शिक्षा केली. जिथं 500 रुपये दंड होता तिथं 5000 रुपये फाईन केली त्यांनी. आता इतक्या कडक शिक्षा भारतीय न्याय व्यवस्था न्याय संहिता 2023च्या कायद्यामध्ये केलेल्या आहे. त्यामुळे रॅगिंग हा फक्त रॅगिंगसाठी नसतो. तुमच्या UGC मध्ये IIT Kanpur या ठिकाणी अशी एक घटना घडली होती की थोडे तितके नाही 72 स्टुडंटवरती कारवाई केली होती त्यांनी. 72 स्टुडंटवर कारवाई केली होती. त्या स्टुडंटला I think 25,000 रुपये पर पर्सन दंड केला होता, प्लस सेमिस्टर, काही सेमिस्टरला त्यांना बसून दिलं नव्हतं. प्लस कधी त्यांना वाटलं याच्यातून याची सुधारणा नाही झाली तर युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन तुमचं जे युनियन त्याच्यामधून तुम्हाला परत असं एक काही ऑर्डर येऊ शकतात की तुम्ही कुठल्याच विद्यापीठामध्ये तिथं परत ऍडमिशन घेऊ शकत नाही. तुम्हाला वाटलं की सावित्रीबाई फुले विद्यापीठाने मला रस्टिकेट केलं, मी जाऊन मराठवाडा विद्यापीठात ऍडमिशन घेईल, नेवर, you can't do. त्यामुळं तुम्हाला त्या ठिकाणी अतिशय कडक असे प्रोव्हिजन्स केलेले आहेत रॅगिंग प्रतिबंधक कायद्यामध्ये. आता तुम्हाला हे सगळं सांगायचं कारण म्हणजे आता तुम्ही तर ज्युनियर आहात माझ्या मते, 11वी 12वी ना?
नाही, FY BSc.
FY BSc, पण ठीक आहे, FY BSc तरी थर्ड इयर वाले असतात अजून, तसं काय हे नाही. परंतु तुम्हाला सांगायचं आता FY BSc ला बी खूप गरजेचं आहे. कारण सांगतो की सेकंड इयर थर्ड इयर तुमचं व्हायचं आहे आणि तुम्ही या ठिकाणी तुम्हाला सिनियर कडून त्रास होऊ शकतो, तुम्हाला हॉस्टेलमध्ये काही त्रास होऊ शकतो. आणि आणखी त्याचे फायदे बघा, याच्यामध्ये एक ऍक्टमध्ये असं म्हटलंय बघा, तुम्हाला सांगतो, 5 एक कलम आहे आमचं, त्याच्यात notwithstanding anything contained in any order, any other law for the time being in force in any trial under this act, the burden of proof as to the innocence shall be on the accused. या ठिकाणी बघा, आमच्या कोर्टामध्ये ज्या घटना घडतात, समजा मी खून केला आहे धरून झाला, जर मी खून केला असेल तर सरकार पक्षाने प्रूव्ह करायचे की मी खून केलाय म्हणून, मी कुठं होतो त्या रात्री, मला कुठं पाहिलं होतं, शेवटच्या वेळी मला कोणी पाहिलं होतं, मी कुठं होतो, माझी मिसेस कुठं होती, किंवा माझा कोण अपोनंट शत्रू असेल तो कुठं होता, त्याचे हत्यार आहे, हे सगळं तपासाची म्हणजे हे सिद्ध करायची जबाबदारी सरकार पक्षावर असते, कारण सरकार पक्ष फिर्यादी असतं. मात्र तुमच्यामध्ये एक आहे की या मुलांनी तुम्हाला छेडलं नाही तर दे तू प्रूफ, उलट आहे. याची बर्डन ऑफ प्रूफ कुणावर गेलाय? अक्युजवर गेलेला आहे. म्हणजे जो अक्यूज आहे ना त्याच्यावर गेला, पीडितेवर नाही. न्यायालयामध्ये पीडितेचा जरी लैंगिक छळ झाला तरी जनरली असं असतं की त्या ठिकाणी तुम्हाला प्रूव्ह करावं लागतं की ह्याने असं असं केलं, त्याने तसं तसं केलं. मात्र रॅगिंगच्या प्रकरणामध्ये याची संपूर्णतः जबाबदारी हे मुलांवर येते, त्या अक्युजवर होती, मुलींवर होती. असं नाहीये की मुली करत नाहीत रॅगिंग, मुली सुद्धा करतात. 50-50 हजार रुपये फाईन केलेली मुलींना, काही काही रेस्ट्रिकेट केलेले आहेत, मॅक्झिमम आपल्या इथं होत नाहीये.